हा बोला जुवान.
राम राम.
राम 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 राम. काय जुवान?
तू
तू को- तू कोण?
तू कोण?
तमाशाना मालिक.
ओय, तू कोणच?
तमाशाना मालिक आहो.
तू झक मारायला महाराष्ट्र निघी येस का डांग होऊन?
हा. काय अरे बोलवता मालिक त्याला पडे यार.
हा. अरे त्या त्या घडघडी बोलावते तर काय तुम्ही येवाच का? तुम्ही ओढा नगरी होई गेस का?
तुम्ही काय कोंबडा खावाला पिजनास का?
हा.
नाही रे, तुम्हाला होईना काय ना?
होईना काय म्हणजे?
हा, गमत कदो चालू करायला.
कधव चालू करायला तुमने बाप तू तुमने बाप लिहिता तर पैसा का?
आता चालू करला.
हा, थोडा पैसा लेवाला आणि गमत कधव चालू करतात.
जुवान भानगड नको.
ए, गमत
ए,
उभा राहू.
कधव चालू करतात.
ए भानगड नको.
ए, गमत कधव चालू करतात.
उभा राहा, उभा राहा.
चालू कर ना पटकन.
हा हा ए
चालू कर ना. ए ए कशाक लावता?
असं सांगा ना.
चला दगडा देवाला चला.
चला.
अरे मालिक लाई नात ना, आम्ही थोडा ना. याचं ठरणे बाजूला जात नाही. अरे काय करू?
काय करा करा नाही, चांगला लावशाल तर द्या,
ये
नाही तर तुम्हावर दगडा खुली पाला.
नाही तर दगडा उचली आपण.
कहा लिया मासा का धरणे बाजूला जाता या.
हा? नाही नाही, चावटाय नको, दगडा उतारा.
बिसा बिसा. आता खाली पाचच मिनिट मा प्रोग्राम चालू होईल.
पाच मिनिट मध्ये तुम पाच पाच हजार कमी कराल.
म्हणजे तयारी करू लाग.
ए, पाच हजार कमी करू.
आणि पाच हजार कमी कर.
बिसा नाही, तयारी करू लाग जरा.
काय नाही खावा पैशाला मेहनत नाही आहे का?
हा.
आणि तू ना जोड
उभा रे, उभा रे. आम्ही तर तमाशा ना, आम्हाला काय लेवला? असला मालिक जो आहे ना त्यांनी तमाशा लेल, तिला बोलवा ना मा.
बोलाव ना.
ए बागुल दादा, बागुल दादा,
राम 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 राम.
ए बागुल दादा, राम राम.
आज आम्ही तुम्हाला आमच्या गावात बोलवला होळी निमित्ताने निमित्ताने तर तुम्ही असा मस्त कार्यक्रम दाखवा आणि गावाचे जे येडे वाकडे लोक वागणार आहेत ते आमच्याकडे लागले.
बरोबर. हा बर.
जर कोणी काही बोलला तर आम्हाला येऊन सांगा, मग आम्ही त्याचा पिठला पाडतोय.
बागुल दादा, आता प्रोग्राम चालू करून एकदम तसं तयारी हो.
हा, चालेल.
पण मग या जुवान कटला ना काही भानगड तर राहिना.
कोण कोण
या या जुवान या
कोण कोण बोलला? बोलणारा कुठं आहे तो? कोण बोलला?
या या जुवान. हा तो तो
अंगाय तू गमत आणि ना, तू गमत आणि ना.
ए आ,
या कधवना लोक बसी राहिना. अरे मान्या ये सारख भाऊ सारख माना डिकरा सारख माना बा सारख कधवाना गमत नाही वाट देखता तर तू
आमचा गाव आमची सत्ता, तुमचा काय बोलायचा अधिकार?
हा, ए, ऐक रे ऐक.
काय बोलायचा अधिकार?
ऐक रे.
बो- बोलतो कोणाला?
बोका ना चालू. आता आता म्हणा तुमचा काय अधिकार, काय सत्ता?
मग तुम्ही आठ तुम्ही तुम्ही आठलातच का?
तर झक मारायला गवत लायतास का?
तुम्ही आठलातच का? तुम्ही आठलातच का?
आटला म्हणजे नाही.
आठलातच तुम्ही आठलातच का?
हा बस ना, ते तिकडे मंदिर कडे जाऊन बस.
अरे आम्ही सांगना ओढाय ना का गमत चालू होता ना, तुम्ही गमत करा लवकर आणि तुम्हाला करा ना सांगा.
आताच्या
माही झाली मागू कधो चालू करत्या तर मला एक तवी देणार आहे.
हा
पुन्हा शेने कातडा का टाकी देऊ
ए जमत
चला चला, होऊ जा, बसा बसा, शांत राखा जा, शांत राखा. ए रोशनी, खुशी, नंदिनी, नंदिनी.
आम्ही कडे बस,
हा आठे बसिला बसिला.
कनी एखाद पूर्ण नाव काय?
रोशनी रोशनी.
रोशनी.
हा
आई ना दिवस मला उशनी देशील.
आम्ही कडे बसा, पुढे बसा.
नंदिनी.
हा.
हा या हा ना आपला गमत दिखायला म्हणत तर आपली अशी गमत दाखवा का चांगली गमत दाखवा. हा हा
असे ना. हा.
एकही पोरव
नाही होत ना.
अगे एकच पोर का?
पाच परिवार पाच
अरे आम्ही तीन गाडी आहो. दोन जण आम्ही काय करतो मग?
काय करा ना मग,
मग आम्ही तरी का मग बसले का?
खाली बसा खाली बसा. गा नंदिनी.
अय्या पोरी
याच का काय रे?
ऐक ना पोरी चांगला माल होता.
हा अरे सांगता अशा दिसायला चांगला दिसता हवा, पण ते समा कला नाही भाई.
मग हा हाय गोष्ट बस.
हा बरं ना. हा आपली तर बोलायला नीट.
ए ए पोरी
आणि काय सांग तुम्ही आणि काय सांग सांग मारा तुम्ही. काय काय रा? तुम्हाला लाज वाटत बसायचं काय नाही, बसा. काय करायचं काय करायचं काय करायचं काय करायचं? बस बस. तुला काय करायचं काय करायचं? बस.
भाऊ तुम्हावर शितडा येता हवा ना.